नमस्कार, माझं नाव तन्मय मेमाणे, मनसे शाखाध्यक्ष कोथरूड विभाग.
माननीय राज ठाकरे निर्मित महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पुणे शहर उपाध्यक्ष तन्मय मेमाणे यांचा एक सोशल मीडियावरती व्हिडिओ व्हायरल झाला.
नमस्कार, माझं नाव तन्मय मेमाणे, मनसे शाखाध्यक्ष कोथरूड विभाग. सर,
यामध्ये युपी बिहारच्या काही लोकांना त्यांनी सापळा रचून चोरी करताना पकडले v alankar police चौकीमध्ये सादर केले.
हे बघा, झालं काय तुम्हाला प्रॉपर सांगतो. एस एन D टीचा जो भाग आहे, S N D T तो तिकडचा जो एरिया आहे वूड मॉल, वूड मॉलच्या बाजूला एक बस स्टॉप आहे.
त्यातील एका मुलाने विचारले असता त्याने सांगितले की ते महाराष्ट्रात चोऱ्या माऱ्या करून घेतलेले चोरीच्या वस्तू युपी बिहारला घेऊन जातात, तिथे विकतात व पुन्हा नव्याने महाराष्ट्रात येऊन नव्याने चोऱ्या करतात, असे या पकडलेल्या व्यक्तींकडून सांग सांगण्यात आले.
बस स्टॉपवरती कधी पण ते युपी बिहारी लोक जी आहेत ना, ती तिथं येऊन चोऱ्या माऱ्या बसवर चढताना लोकांची मोबाईल चोरा, पाकिट चोरा असे तिथं विषय करायचे. प्रसन्न माणसे आमचे शाखाध्यक्ष, त्यांनी सगळा विषय मला सांगितला. मला उद्या गडकरीला ते पोहोचलो आम्ही. दोन दिवस आम्ही वेळ घेतला, सगळं प्लॅनिंग करून सापळा तिथं लोकांना आम्ही पकडलं.
यावर तन्मय मेमाणे व त्यांचे सहकार्यकारी यांनी पत्रकारांशी बोलताना असे सांगितले की या युपी बिहारच्या लोकांवरती कुठेतरी आळा बसणे फार गरजेचे झाले आहे, कारण हे काम करण्याबरोबरच आता महाराष्ट्रामध्ये चोऱ्या माऱ्या तसेच व्यसन करून कशाही पद्धतीने गाडी चालवणे असे प्रकारही घडत आहेत v यावर शासनाने अंकुश घालणे फार गरजेचे आहे, असे झाले नाही तर पुढे जाऊन हे आपल्यालाच डोईजड होऊ शकते, असेही ते पुढे म्हणाले.
नंतर आपला अलंकार पोलीस चौकी त्यांना आम्ही हजर केलं. मला समजलं नाही म्हणजे? हो, कारण त्या तुम्ही जिथे व्हिडिओ बघितली असेल ना, त्या व्हिडिओमध्ये तो एक मुलगा आहे. त्या मुलाने त्यात सगळं कबूल केलेलं आहे की बाबा मी काय केलं, काय नव्हतं केलं. आणि त्यात तो असं पण म्हणला की आम्ही युपी बिहारवरून येतो, इथं चोऱ्या माऱ्या करतो आणि परत जातो तिकडं माल विकायला आणि परत इकडे येतो. तर मला एक प्रश्न पडतो दरवेळेस, आधी ही लोक आमच्या मुलांच्या रोजगारावरती येऊन हक्क दाखवतात.
या गोष्टीला आळा घालण्यासाठी आम्ही मनसेचे कार्यकर्ते देखील शासनाला नेहमीच साथ देऊ, असेही त्यांनी सांगितले.
आता यांची एवढी मजा झालेली इथं की ते युपी बिहारवरून येऊन तिथं चोऱ्या माऱ्या करणार. तिथेच आपण सहन करायच्या या गोष्टी.
तन्मय मेमाणे व त्यांचे सहकारी पत्रकारांशी बोलताना म्हणाले की याबरोबरच या गोष्टी त्वरित आटोक्यात आणण्यासाठी लवकरात लवकर इलेक्शन होणेही तितकेच महत्त्वाचे आहे, असेही पुढे ते म्हणाले.
नाही, असं तर काही नाहीये. जे आम्हाला कानावरती आलं त्या हिशोबाने आम्ही पुढे काम केलं.
तरी या गोष्टींकडे शासनाने लक्ष देऊन त्वरित यावर लवकरात लवकर कार्यवाही करावी, अशी मागणी तन्मय मेमाणे व त्यांचे सहकारी यांनी केली आहे.
तुमच्यासमोर तो सगळा व्हिडिओ सादर केलेला आहे. हे बघा, आम्ही तर कधी पण मराठी लोकांच्या हितासाठीच काम करतोय, काम करत राहील आणि काम करत राहणारच आहे. त्यात काही संदेह नाही. आणि जो सन्माननीय Rajsaheb ठाकरेंचा आदेश आम्ही तो पाळणारच आहे.
धन्यवाद. Pune twenty four news, Jayashree Dimle.
आता बघा, तुम्ही हा विषय काढलाच तर मी तुम्हाला क्लिअरन्स देतो अख्खा. अनेक जणांना एक गोष्ट वाटती की आता जसं या तुम्ही फक्त ऑफिस ऑफिस चालू केलेले, सगळा विषय केलेला आहे की लोकांना असं वाटतं की आता कॉर्पोरेशन तोंडावरती होणे सगळं करतोय किंवा हा सगळ्या गोष्टी, असं काही नाहीये. बघा, मी लहानपासून सन्माननीय राजसाहेबांचं काम बघत आलेलो आहे, त्यांच्या प्रे- यांना प्रेरितून मी काम करतोय. तर इलेक्शन हा माझा नियम नाही का तुम्हाला सांगतो, मला झाले एक दोन वर्ष पक्षामध्ये. माझ्या आधी पण म्हणजे अठरा अठरा वर्षापासून पक्षात खूप जण आहेत अशी, ते आत्ता काम करत आहेत. माझं म्हणणं आणि सन्माननीय राजसाहेब जे आपल्या कामावरती आणि तुम्हाला काय तुम्ही कार्य केले पक्षात कसं केले त्याच्यावरती तुम्हाला ते तिकीट असं हे करतात.
पुन्हा एकदा तुम्ही जेव्हा व्हिडिओ केला होता सोशल मीडिया, राजसाहेब जे म्हणतात परप्रांतीय येतात आणि आपल्या सगळ्या गोष्टी.
हा हा हा
सल्ला मारला, त्यात तथ्य आढळलं त्या व्हिडिओ.
हा, तर ते आढळलं ना, अशा मग मागू का, अशा अनेक गोष्टी आहेत ना, ते काही गोष्टी मीडिया समोर येत नसतात, बरोबर का? त्या आणायला वेळ लागतो. आता जे युपी बिहारी तुम्ही बघता, आता तो तुम्हाला सांगितलं की सिंतीकडचं तिथं सगळं सी- आलं. आता बस स्टॉप मध्ये आता प्रत्येक आपण कॅमेरा घेऊन जाऊ शकत नाही हो कुठं. तर लेडीज टॉयलेट झाले, संध्याकाळी मेट्रोचं काम चालू होतं तेव्हा पण किती अशी तिथं युपी बिहारींनी त्रास दिला. मी असं म्हणत नाही की दर त्यांची जर चुकी आहे, काय आपल्या माणसाची पण काही चुकी असते त्याच्यामध्ये, लक्षात घ्या.
एकंदरीत आमच्या मीडियाचा पण जनता तुमच्या बाजूने भावी नगरसेवक होऊ शकतो.
हा, असं काही नाही, एवढं उलट असं काय बोलू नका तुम्ही, असलं काही भाग नाही माझा. आपलं मी साधा माणूस आहे, साधा का गरीब घरातला कार्यकर्ता आहे साहेबांचा. आणि तुम्ही सांगू का,
जनतेने सेवा दिली.
तुम्हाला एक गोष्ट क्लिअर करतो, मनसे जो हा पक्ष आहे ना, हा पक्ष नाही माझ्यासाठी, हा माझा परिवार आहे. कारण तुम्हाला सांगतो एक गोष्ट, अं, माझ्यावरती आता रिसेंटली म्हणजे आठ ते नऊ महिन्यापूर्वी माझ्यावरती एक प्रॉब्लेम आला होता मोठा. त्या मुवमेंटला आपले अं, उमेदवार आमचे जे होते किशोर भाऊ शिंदे, यांना मी रात्री तीन वाजता फोन केला की भाऊ असा असा विषय झालेला आहे. त्या मा- मला गॅरंटी नव्हती, त्या माणसाने एका फोनमध्ये माझं काम केलं. आणि दुसरे सुधीर भाऊ दावडे, आता सुधीर भाऊ दावडे जर म्हणलं तर आमचे विभाग अध्यक्ष आहेत, परंतु त्यांचं सीन कसं आहे, आपल्या घरात कसं असतं एक मोठा भाऊ धाक असतो आपल्याला, तसं ते त्यांचं सीन आहे. म्हणजे त्यांना मी अजून पण घाबरतो ते यांना. आणि दुसरे आपले मग उदय गडकरी असतील, हर्षद खाडे असतील, प्रसन्न वानस्पे, बाकी शाखाध्यक्ष, उपविभागाध्यक्ष सगळे आपले म्हणजे एक परिवारच आहे मला तो. म्हणजे उलट आपण असं म्हणू शकतो की जे मला घरातून जास्त प्रेम भेटलं नाही ते मला इकडे भेटलं, किशोर भाऊ, सुधीर भाऊ यांच्याकडून. असं सीन आहे. जय महाराष्ट्र.
आम्ही या पक्षात आलो, पक्ष स्थापनेपासून काम करतोय, त्याच्यावर अनेक सामाजिक उपक्रम आम्ही करत आलोय आणि करतच राहतो. निवडणुका येत असतात, जात असतात, साहेबांचंच वाक्य आहे. पण आपल्याला एक समाजाची बांधिलकी असते म्हणून आम्ही ते काम करत असतो. हे बरंच कामचं काम चालू असतं. अनाथ मुलांना धान्य वाटप, दिवाळीला त्यांना काय फराळ वाटप, अशा अनेक गोष्टी, रक्तदान शिबिर, असे खूप कार्यक्रम आम्ही प्रत्येक वेळेला घेत असतो. प्रत्येक याच्यासारखे पूर्ण झपाट्याने वाढत चालले, प्रचंड पूर्ण झपाट्याने वाढत चालले. त्यामुळे त्यात निवडणुका नाहीत, नगरसेवक नाही, प्रशासक नेमले, ते प्रशासकांनाच कळत नाही की आता नक्की काय करावं. या निवडणूक आल्याशिवाय, तिथं नगरसेवक महापौर आल्याशिवाय काही होणार नाही. कारण सामान्य नागरिकांचे हे काय म्हणतात तक्रारी ऐकायलाच महानगरपालिकेत कोण नाहीये. ते आता जर का महानगरपालिकेत गेला तर माजी नगरसेवक जातात, त्यांना सुद्धा तीन तीन तास तिथं थांबावं लागतं. ते ते कोणाला लक्षच देत नाहीयेत त्यांच्याकडे, अशी अवस्था झालेली. तर निवडणुका लवकरात लवकर व्हाव्या आणि तिथं नगरसेवक यावे ही इच्छा आहे. नक्कीच येईल, त्याच्यावर आमचा अभ्यास चाललाय भरपूर ठिकाणी. आता आता सुद्धा तुम्ही रस्त्याने गेला तर ठिकठिकाणी चेंबरची कामं चाललेली आहेत. तर मी स्वतः कित्येक ठिकाणी चेंबरच्या खड्ड्यात उभं राहून आंदोलनं केलेली आहेत. फेसबुकला तुम्ही बघू शकता. हे चेंबर आज केलं समजा बुधवारी, तर पुढच्या शुक्रवारी खड्डा पडलेला असतो त्याच्यावर. ते फक्त दाखवायला वर्ण मलमपट्टी करतात, परत तेच टेंडर आणि असंख्य भ्रष्टाचार आहेत. वेळोवेळी आम्ही पत्र पण दिलेत, आंदोलनं पण केलीत, पण ते तेवढंच तेवढं होऊन जातं.
इच्छुक आहे नगरसेवकाचा तसे जेवढ्या जागा लढू तेवढंच यावं अशी इच्छा असते, पण शेवटी लोकांना मी प्रभात रोड प्रभात रोड भांडारकर रोडला तिथं काम करते एवढे इच्छा आहे, पण जो काही निर्णय ना तो सर्वस्वी राजसाहेबांचा असतो, त्यामुळे ते आमचं काही नाही, जे राजसाहेब सांगतील ते विषय, तिकीट मिळो न मिळो पण पक्षात आम्ही काम करत राहू आणि शेवटपर्यंत काम करत राहू. हो हो मुलींना छेड करणं ते म्हणजे ते पोलीस प्रत्येक पोलीस स्टेशन मध्ये जर का रेकॉर्ड केला तर पोलीस स्टेशन जर का बघितलं तर सगळ्यात जास्त गंभीर गुन्हे करणारे हे युपी बिहारीच आहेत. चोऱ्या माऱ्या खून हे करणारे सुद्धा बिहारीच आहेत. तर मागच्याला आमचे जे कार्यकर्ते होते याच चौकात ऍक्सिडेंट झाला होता, त्यांची मिसेस एक्सपायर झाली आहे याच्यात. तर एक टेम्पो रॉंग साईडने आला आणि डायरेक्ट त्यांच्या अंगावरनं गेला. ते सिग्नलला उभे होते आणि तो टेम्पो चालवता चालवता दारू पित होता, त्याला धरून चोप दिला हे दिला, पण ती त्यांची मिसेस दगावली, पण तो तो जो चालवणारा होता तो पण बिहारीच होता. त्या धाक राहिला नाहीये, येतात इथं त्यांच्या मर्जीने वागतात, भरपूर गुन्हे करतात, हे कुठेतरी थांबलं पाहिजे आणि पोलिसांना या बाबतीत आम्ही सहकार्य करायला तयार आहोत. होत नसेल तर आम्ही आमच्या मनसे स्टाईलने नक्की यांचा उपाय करू. धन्यवाद.